रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे अठ्ठावन्न. मागे नेणपणे घडले ते क्षमा, आता देतो सीमा करुनिया. परनारीचे जया घडेल गमन, दावितो वदन जननीरत. उपदेशावरी मन नाही हाती, तो आम्हा पुढती पाहू नये. तुका म्हणे साक्षी असो द्यावे मन, घातली ते आण पाळावया. लोकहो, जर तुमच्याकडून अज्ञानपणाने परस्त्री गमनासारखा अधर्म घडला असेल आणि आता तुम्ही पश्चातापयुक्त होऊन भक्तिमार्गाचा स्वीकार केला असेल तर तुमच्या त्या दुष्कृत्याबद्दल आम्ही तुमच्यावर क्षमापूर्वक अनुग्रह करतो. परंतु यापुढे मात्र तुम्ही कसे वागावे यासंबंधी मर्यादा घालून देतो. ज्यास परस्त्रीचे गमन घडले आणि तो जर आम्हाला तोंड दाखवीत असेल तर तो केवळ परस्त्रीरत नसून मातृरत आहे असे जाणावे. उपदेश केल्यावरही मन ज्याच्या हातात नाही त्याचे आम्ही तोंड देखील पुन्हा पाहणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही जी तुम्हाला अधर्म न करण्याविषयी शपथ घातली आहे तिचे पालन करण्याकरता तुम्ही आपल्या मनालाच साक्षी ठेवा. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.